नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता 30 ऑक्टोबरपर्यंत जमा होणार आहे का? शेतकऱ्यांना मोठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारकडून प्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक माध्यमातून दिवाळीपूर्वीच हा हप्ता मिळावा यासाठी केंद्र सरकारकडून प्रयत्न सुरू होते. मात्र 30 ऑक्टोबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होईल याची अधिकृत खात्री अपघात झालेली नाही. शेतकरी मित्रांनो, 21वा हप्ता जमा होणार का? सरकारकडून सूचना माहितीनुसार 21वा हप्ता 31 ऑक्टोबर 2025 पूर्वी किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. काही राज्यांमध्ये जसे की जम्मू काश्मीर, उत्तराखंड आधीच प्रक्रिया सुरू झालेली असून काही पात्र शेतकऱ्यांना खात्यात पैसे जमा बी झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र आणि गुजरात, मध्य प्रदेश आणि कर्नाटक या राज्यांमध्ये हप्ता अपघात प्रलंबित आहे. केंद्र सरकारने सर्व राज्यांना लाभार्थ्यांची अपघात यादी लवकरच पाठवण्याचे आदेश दिले आहे. शेतकरी मित्रांनो, जेणेकरून निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्यात येईल. काही शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, सरकारकडून 21व्या हप्त्यात महत्त्वपूर्ण सुमारे 31 लाख शेतकऱ्यांची माहिती तपासतील आहे. काही शेतकऱ्यांना चुकीची माहिती दिली किंवा कागदपत्र असल्याचे, त्यामुळे यावेळी हप्ता मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, खालील कागदपत्रांमुळे हप्ता रोखला जाऊ शकतो. पहिला आहे की e-KYC पूर्ण नसणे. दुसरा आहे की आधार आणि बँक खाते लिंक नसणे. तिसरा आहे की जमीन रेकॉर्ड चुकीचे असणे. चौथा आहे की पती पत्नी दोघेही वेगवेगळ्या नावाने लाभ घेणे असणे. पाचवा आहे की आयकर भरणे म्हणजे इन्कम टॅक्स. 21व्या हप्त्याची निधी थांबवण्याची कारणे. सरकारने नुकतीच मोठी तपासणी मोहीम सुरू केली आहे. त्यांना आढळले की अनेक अपात्र शेतकरी योजनेचा वापर करत आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळे निधी प्रक्रिया तात्पुरती थांबवण्यात आली आहे. त्याच्यानं 21वा हप्ता लेट होत आहे. शेतकरी मित्रांनो, तपासणी पूर्ण झाल्यानंतरच पुढील रक्कम जारी होईल. केंद्रीय कृषी मंत्रालय माहिती अनुसार e-KYC पूर्ण न केलेल्या सुमारे 2.3 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात होल्ड करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारचे आवाहन. केंद्र सरकारने सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की फेक मेसेज किंवा व्हॉट्सअप वापर अफवावर विश्वास ठेवू नये. काही ₹2000 जमा होणार किंवा लिंकवर क्लिक करा अशा फसवणुकीचे मेसेज पाठवतात, त्यामुळे अधिकृत संकेतस्थळावरच माहिती घ्यावी. महाराष्ट्राची स्थिती. महाराष्ट्रात सुमारे 1.15 कोटी शेतकरी लाभार्थी या योजनेखाली नोंदणीकृत आहेत. त्यापैकी अनेकांचे ई-KYC पूर्ण झालेले असून राज्य सरकारकडून केंद्रीय अपघात यादीत पाठवण्यात केली आहे. राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माहितीनुसार निधी ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, 30 ऑक्टोबर 2025 पर्यंत पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता काही राज्यांमध्ये जमा झाला आहे, तर काही ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे. संपूर्ण देशभरातील सर्व शेतकऱ्यांना हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता अधिकृत संकेतस्थळावरच आपली स्थिती तपासावी. लवकरच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांची रक्कम जमा होईल आणि दिवाळीपूर्वी थोडक्यात दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो.